आपत्ती कालावधीत पनवेल महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी अधिक सतर्क राहणे आवश्यक आहे. ती आपली नैतिक जबाबदारी आहे, याचे भान सर्वांनी ठेवावे, अशा स्पष्ट सूचना आयुक्त मंगेश चितळे यांनी दिल्या आहेत. पनवेल परिसरात सोमवारी ढगांच्या गडगडाटासह झालेल्या 296 मिलीमीटर पावसाने सर्वत्र दाणादाण उडवली. या पावसामुळे पनवेल शहरासह कळंबोली, खारघर, कामोठे या परिसरात काही ठिकाणी पावसाचे पाणी साठल्याने नागरिकांची तारांबळ उडाली. या पार्श्वभूमीवर भावी काळातील अडीअडचणी दूर करण्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीने मुख्यालयात पनवेल महापालिकेमध्ये बैठक झाली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त गणेश शेट्टे, परिवहन व्यवस्थापक कैलास गावडे, उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, प्रसेनजित कार्लेकर, रविकिरण घोडके यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये चारही प्रभागांमध्ये विविध ठिकाणी साठलेल्या पाण्याच्या ठिकाणांची माहिती आयुक्तांनी घेऊन या ठिकाणच्या पाण्याचा निचरा होण्याच्या दृष्टीने अधिकचे पंप लावण्याबाबत आयुक्तांनी सूचना केल्या. तसेच नालेसफाईचे पुनर्निरीक्षण, अधिकचे मनुष्यबळ नियुक्त करण्याबाबत आयुक्तांनी संबंधित विभागास निर्देश दिले.